मोदींच्या शपथविधीवर अशी होती पाकिस्तानची प्रतिक्रिया. नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आहे. जगातील प्रसारमाध्यमे याला दुर्मिळ क्षण म्हणत आहेत. नवी दिल्लीतील राष्ट्रपती भवनाच्या लॉनमध्ये हा शपथविधी सोहळा पार पडला, ज्यात भारताच्या अनेक शेजारी देशांचे नेते उपस्थित होते. या शपथविधीची चर्चा पाकिस्तानी मीडियामध्येही झाली होती. पाकिस्तानच्या जिओ न्यूजने आपल्या रिपोर्टमध्ये असं लिहिलंय की नरेंद्र मोदी रविवारी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. त्यांच्या कर्तृत्वाची परीक्षा घेणारी युती करून ते सत्तेवर आले आहेत. भाजपचे वैचारिक पालक, RSSचे प्रचारक म्हणून सुरुवात करणारे मोदी हे जवाहरलाल नेहरूंनंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणारे दुसरे व्यक्ती आहेत. पाकिस्तानी वृत्तपत्र डॉनने आपल्या वृत्तात लिहिले आहे की निवडणुकीत धक्का बसल्यानंतर देखील रविवारी नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. जगातील सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या देशातील आघाडी सरकारमध्ये धोरण निश्चिती सुनिश्चित करण्याच्या त्याच्या क्षमतेची चाचणी घेतली जाईल. USAच्या ABC न्यूजने लिहिलंय की त्यांचा हिंदू राष्ट्रवादी भाजप 2014 आणि 2019मध्ये प्रचंड बहुमताने जिंकला. ताज्या राष्ट्रीय निवडणुकीत ते स्वबळावर बहुमत मिळवण्यात अपयशी ठरले. मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपला संसदेत बहुमतासाठी प्रादेशिक मित्रपक्षांच्या पाठिंब्याची गरज पडण्याची ही पहिलीच वेळ आहे. पाकिस्तान तसेच अन्य देशातील प्रतिक्रियेवर तुमचं मत काय हे आम्हाला नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा Jabari Khabari.